ही कल्पना ज्यांनी मांडली त्यांचं मी जाहीर अभिनंदन केलं दुर्दैवाने हे सगळी लोकं त्याच्यात गद्दार लोक गेलेच नव्हते पण ही सगळी लोक छावा चित्रपट बघताना अनाजी पंत या काळातले हे इकडे येऊन मराठी मराथ्या, अमराठी असा असं विष काढून गेलेले आहेत दुर्दैवाने असं झालेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येऊ शकत नाहीत छत्रपती संभाजी महाराज पुन्हा जन्माला येऊ शकत नाहीत पण महाराष्ट्रामध्ये फूट पाडणारे औरंगजेब आणि औरंगजेबांना मदत करणारे अनाजी पंत मात्र याही जमान्यात जन्म जन्माला आलेत आणि येत आहेत याच्यासारखं दुसरं दुर्दैवी का असू शकत नाही काल अशी काही लोक आपल्या देशात आहेत की जणू काही ब्रह्मदेवाला आम्हीच जन्म दिला आणि जगभर ब्रह्मज्ञान सांगत फिरत असतात त्यातलेच काल अनाजी पंत काय त्यांचं नाव भैयाजी जोशी आता त्यांची मातृभाषा कोणती कल्पना नाही मला पण त्यांनी येऊन मुंबईमध्ये खाटकोपरला मुंबईमध्ये राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे अशी काही गरज नाही असं एक द्वेषाचं आता त्याला गोमूत्र म्हणायचं काही काय कळत नाही मला पण शिंपडून गेले याचा अर्थ असा की हा संघाचा छुपा ॲजेंडा आहे भाजपचा छुपा ॲजेंडा आहे ह्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत आता जर का तुम्ही बघितलं असेल तर बऱ्याच दिवसात हिंदुस्तान पाकिस्तान हा विषय त्यांनी काढलेला नाही मग काय तर तो कटेंगे आता बटेंगे तो कटेंगे म्हणजे हिंदू मुसलमान केवळ नाही तर मराठी अमराठी मराठीमध्ये पुन्हा मराठा मराठे तर असं सगळं वाटणी करायची आणि आपण राज्य बळकवायचं हे जे कोणी अनाजी पंत काल आले होते त्या अनाजी पंतांनी मी सांगतो आहे की मी तुम्हाला त्यांना आव्हान देतो आहे की अशी भाषा त्यांनी अहमदाबादमध्ये जाऊन करून दाखवावी तामिळनाडूमध्ये करून दाखवावी कर्नाटकात केरळमध्ये बंगालमध्ये ही तिकडे भाषा करून नुसती दाखवावी आणि भाषा करून दाखवायची नाही तर भाषा करून सुखरूप येऊन दाखवावं मराठी माणूस हा सहृदय आहे दयाशील आहे म्हणून कोणी यावं आणि टपली मारून जावं अशी आत्ता ही पद्धत आहे आणि यातून मराठी माणूस हा भाजप किंवा संघ खिचगंटीत धरत नाही आम्हाला मराठी माणूस काय मतं देणारच आहे जातोय कुठे आणि ही मुंबई तोडण्याचा म्हणजे मुंबईमध्ये इथली भाषा गुजराती इथली भाषा मला अनिल तुम्ही आत्ता विधानपरिषदेत हा मुद्दा मांडला सगळ्यांनीच चांगला शशिकांत बोलले ब भा, जगता बोलले सगळ्यांनीच चांगले मुद्दे मांडलेले आहेत ही भाषावर प्रांतरचना देशाची झाली आता ही मुंबईची भाषावर गल्ली रचना करते आहेत की काय आणि मग तोडा फोडा आणि राज्य करा ही अत्यंत घाणेरडी आणि विकृत मानसिकता या निमित्ताने सगळ्यांसमोर आलेली आहे काल ज्याप्रमाणे मला वाटतं विधान परिषदेत मुख्यमंत्री बोलले की कोरटकर कोरटकर काय करत आहेत कोरटकर हा चिल्लर माणूस आहे तसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं भैयाजी भैयाजी काय करतायत भैयाजी जोशी हा चिल्लर माणूस आहे मग एक तर त्यांनी तो चिल्लर म्हणून जाहीर करावा नाहीतर या चिल्लरचा काय रुपया असतो त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण मुंब महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा सक्तीची करण्याचा कायदा हे महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि मु बी मुख्यमंत्री असताना केलेला आहे या कायद्याच्या विरोधात इकडे मराठी भाषा आली नाही तरी चालेल असं बोलण्याचं चा धाडस करणाऱ्यावरती एकावरती कायद्याचा जर का बडगा उगारला तर यापुढे असं कोणाची बोलण्याची हिंमत होणार नाही आणि नाहीतर मग त्यांनी सांगावं की संघाचा आणि भाजपचा छुपा एजेंडा आहे एक तर कारवाई करावी नाहीतर हे जे काही पाप आहे हे त्यांनी मान्य करावं आत्तापर्यंत जर का आपण बघाल तर ही संघाची आणि भारतीय जनता पक्षाची नीती आहे की आधी एक पिल्लू सोडायचं आणि ते पिल्लू मोठं झालं तर खांद्यावर घ्यायचं आणि जर का वाटलं की आंगलट येत आहे तर ते झिड करायचं त्याप्रमाणे आता गोलमाल उत्तर दिली गेलेली आहे दोन्ही सभागृहात काही ठामपणाने काही बोललेलं नाही आहेत बावन बावनकुळेसुद्धा आत्ता बोलले की अशी राज्यभा अशी भाषा आहे तशी भाषा आहे अभिजात भाषेचा दर्जा तुम्ही दिला म्हणजे काही उपकार नाही केलेले कारण मराठी भाषेचं महत्त्व संघाला कळलं नसेल भाजपला कळलं नसलं तरीसुद्धा तेव्हा इंग्रजांना कळलं होतं कारण सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा जो लेख लिहिला गेला होता लोकमान्यांनी तो मराठी भाषेत होता तसंच आम्ही आमच्याच राज्य सरकारला विचारतो हो आहे की तुमचं डोकं ठिकाणावर आहे का कारण आपल्या राज्यात आपल्या राजधानीमध्ये ज्या जी राजधानी मुंबई एकशे पाचच नव्हे तर त्यावेळेला त्या ब्रिटिश कुठल्या परदेशी पत्रकार आल्या होत्या ताया जिंकीन त्यांना त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे रिपोर्टिंग इंडिया त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की त्यांनी जेव्हा हॉस्पिटलमध्ये पाहणी केली तेव्हा दोनशे अडीचशेच्या वरती मृतदेह असे पडलेले होते मग त्याचा रेकॉर्डच नाही झालेला रेकॉर्डच नाही तर रक्त सांडून आणि बलिदान करून ही मुंबई मराठी माणसांनी मिळवलेली आहे मला संघाला आणि भाजपला सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट येतं तेव्हा आम्ही सगळे मुंबईकर म्हणून महाराष्ट्रातले सगळे नागरिक म्हणून एकमेकाला वाचवण्यासाठी पुढे जातो मग ती नैसर्गिक आपत्ती असेल जर अतिरेक्यांचा हल्ला असेल अगदी ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये सुद्धा गुजराती सुद्धा हिंदू म्हणून वाचवणारी शिवसेना होती हे वाद लावून पळतात वाद लावतात वाद लावतात आणि पळून जातात करोनाच्या काळामध्ये सुद्धा सगळेजणं आम्ही एकत्रित सगळ्यांना माणूस म्हणून आणि आपल्या देशाचे महाराष्ट्राचे मराठी माणसंच काय सगळे इतर भाषिकानंसुद्धा आपलेपणाने जपलं होतं त्या आपलेपणामध्ये तुम्ही साखर टाकू शकत नसला तरी मिठाचा आणि विषाचा खडा टाकू नका मुंबई एक चांगली महानगरी आहे ती जिंकायची असेल तर चांगलं काम करून जिंका विष घालून जिंकू नका जर का तुम्हाला स्पर्धा करायची असेल तर चांगल्या कामाची स्पर्धा करा मी मागे एका भाषणात बोललो होतो की याच मुंबईमध्ये शिवसेनेने रक्तदानाचा जागतिक विक्रम केलेला आहे तसं काहीतरी काम आर एस एसनी करून दाखवावं कारण नाहीतर काय होतं लढायला तुम्ही आणि मिरवायला आम्ही अशा पद्धतीने यांचं काम सुरू आहे तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे माझी तर मागणी आहे की ही अशी विषवल्ली या सरकारने वेळीच ठेचली पाहिजे आणि नाहीतर ह्या जोशींनी तामिळनाडमध्ये आजच स्टॅलिनचं आलेलं आहे hmm. की त्यांनी भाषिक आता वाद सुरू केलेला आहे म्हणजे भाजप आता उत्तरविरुद्ध दक्षिण असा आपला देश तोडायला निघालेला आहे सगळे दक्षिणेतली राज्य आणि तामिळनाडूमधले सगळे पक्ष हे एकत्र झालेले आहेत कमल हसन आज बोललेले आहेत या की यांना इंडिया नाही तर यांना हिंदिया करायचं आहे या अशा सगळ्या ह्या वादाच्या ठिणग्या टाकून तुम्ही भारतमाता की जय बोलू शकत नाही भारतमाता ही सगळ्यांची आहे महाराष्ट्र हा आमचा सगळ्यांचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये येऊन कायद्याच्या विरुद्ध जर बोलत असतील तर त्यांच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे त्यांचा आम्ही तर जाहीर निषेध करतो आहे पण भारतीय जनता पक्षाने आणि विशेष म्हणजे अगदी भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पक्षातले मूळ जे हाताच्या बोटावर राहिले असतील ती लोकं त्यांच्यात आलेले सगळे गद्दार यांना जर का आपल्या मातृभाषेबद्दल प्रेम असेल तर त्यांनी सगळ्यांनी या जोशींचा निषेध केलाच पाहिजे ही आमची जाहीर मागणी आम्ही तर करत आहोत आम्ही तर करत आहोत आणि आत्ता मी तुमच्याशी बोलल्यानंतर आम्ही सगळेजणं हुतात्मा स्मारकात जाऊन हुतात्म्यांना आम्ही अभिवादन करणार आहोत तिकडे त्यांना सांगणार आहोत की कोणी किती विष कालवलं तरी आम्ही मराठी माणूस मुंबई आमच्या हातातनं कोणालाही हिसकावून घेऊ देणार नाही म्हणजे नाही ज्याप्रमाणे तुम्ही बलिदान केलं त्या बलिदानांची शपथ घेऊन आम्ही मुंबई ही महाराष्ट्रापासून आणि मुंबईची वाटणी आम्ही व्हायला देणार नाही नाही मला वाटतं आजचा विषय आहे आहे बरोबर ही यांचं लक्ष बँकेवरतीच आहे ती मध्ये सुद्धा बँक बुडवली न्यू इंडिया ती सुद्धा यांनीच याच यांचे सगळे आहेत असं म्हणतात मराठी माणसाला यांच्या लेखी किंमत नाहीये आणि मला असं वाटतं ही बळकवण्याची एक त्यातली एक मांडणी म्हणून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन करतात आहेत की काय असो मला या विषयात मला जे काय बोलायचं ते बोललो आहे आम्ही याचा निषेध तर सगळे पक्ष म्हणून आमचे जे काय महाविकास आघाडी आहे ती करतोच आहोत म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रांनी सांगतो की मी बातमीच घेऊन आलो आहे प्रशांत कोल कोराटकर तर चिल्लर तसं तुम्ही सांगावं भैयाजी जोशी तर चिल्लर आहेत नाही तर त्यांच्यावरती कारवाई धन्यवाद धन्यवाद जय ठाकरे यांनी घडाघात केलेला आहे हादर संघाचा छुपा अजेंडा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे भैयाजी जोशी चिल्लर माणूस आहे असं जाहीर करा आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी ठाकरेंनी मागणी केलेली आहे उद्धव ठाकरे आता प्रसार माध्यमांशी बोलत होते भैयाजी जोशी यांनी केरळ बंगाल तमिळनाडू आणि अहमदाबाद मध्ये जाऊन असं विधान करून दाखवावं आणि तिथून सुखरूपपणे बाहेर पडून दाखवावं असं आव्हान सुद्धा उद्धव ठाकरे यांनी दिलेलं आहे त्याचबरोबर त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा नाही तर सांगावं की हा संघाचा आणि बीजेपीचा छुपा अजेंडा आहे असं सुद्धा त्यांनी टीका करताना म्हटलेलं आहे